नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपासाची रेसिपी पाहणार आहोत, तर ती आहे साबुदाणा खिचडी. तर तुम्ही म्हणाल की आम्हाला खिचडी येते, पण प्रत्येकाची खिचडी बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि ज्या जी लोकं नवीन शिकतायत रेसिपी करायला त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या अगोदर मी बरेचसे चॅनलवरती उपासाचे रेसिपी अपलोड केलेले आहे, जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा आणि मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून पाहता ना ते पण कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर आता आपण खिचडी बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा गॅस पेटवून घेऊया आणि आता आपण ही कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि कढई चांगली गरम करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. एकदम झटपट अशी ही खिचडी होते आणि जास्त तेल लागत पण नाही, एकदम कमी तेलामध्ये. काही लोकांना तेल आवडत नाही उपासाला, जास्त त्रास होतो ॲसिडिटीचा, त्यामुळे कमी तेलामध्ये ही खिचडी तयार होते आणि करायला पण एकदम सोपी. तर आपली कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे एक चमचा तेल घालायचं आहे. तेल किंवा तूपही घालू शकता तुम्ही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायच्या आहेत या हिरव्या मिरच्या, चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. आता मी इथे एक बटाटा उकडून घेतला आहे, बघा हा बटाटा चुरून घालायचा आहे त्याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ. आता मी घालणार आहे जिरा पावडर. जर तुमच्याकडे जिरा पावडर नसेल ना तर जिरं घातलं तरी चालेल. आता मी इथे हे साबू तांदूळ घेतले, हे रात्रभर मी भिजत ठेवले होते आणि आता हे चांगले आपले हे बघा इथे चांगले नरम झालेले आहेत अशा पद्धतीने. बघा रात आपल्याला जर सकाळी खिचडी बनवायची असेल तर आपण रात्री हे भिजत ठेवायचे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं, जेवढे साबू तांदूळ जेवढे असतील ना तेवढं आपण पाणी ठेवायचं आणि रात्रभर हे भिजत ठेवायचे. तर आता हे साबू तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. इथे मी पहिल्यांदा शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं होतं, ते घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं.
तर आता आपली ही खिचडी ना तयार झालेलीच आहे, पण आपण याच्यामध्ये ना थोडीशी साखर घालायची. बघा मी एकदम कमी अशी साखर घातली आहे, अर्धा चमचा घातलाय. आणि ही आपण मिक्स करून घ्यायची. तर आपली आता खिचडी तयार झालेली आहे. आता आपण हा गॅस बंद करायचा. हे बघा एकदम छान अशी आपली खिचडी तयार झाली आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही आपली खिचडी तयार होते. बटाटा उकडून घेतला ना तर दहा ते पंधरा मिनिटं पण लागत नाही, पाच मिनिटांमध्ये खिचडी तयार होते. जर तुम्ही बटाटा उकडून घेतला नसाल ना तर फक्त बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, जर तुम्ही डायरेक्ट घातला तर. पण मी बटाटा उकडून घेतल्यामुळे लगेच ही खिचडी तयार होते. तुम्हाला आता मी दाखवते कशी खिचडी तयार झाली आहे ती. हे बघा खिचडी आपली तयार झालेली आहे. खूपच छान अशी मोकळी मोकळी एकदम सुट्टी सुट्टी अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. अजिबात चिकट झालेली नाही आहे. नाहीतर काय होतं, पाणी जर राहिलं ना त्याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये तर खिचडी आपली चिकट होते. अशी झाली पाहिजे एकदम मोकळी अशी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? एकदम सोपी आहे ना. चला तर मग आता आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.